तर तुमच्या याच्यामध्ये गणामध्ये कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत?
आता तसं आमच्या इकडं तर प्रत्येक गावच्या ज्या महिला आता सरपंच आहेत त्या प्रत्येक इच्छुक आहेत आमच्या इकडं. आता भाऊ कोण म, निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीमध्ये कोण उभारी धरतंय तो पुढचा भाग आहे.
कुणाचे नाव चर्चेत आहे?
आहेत ना, भरपूर आहेत, फार गोदऱ्यापासून आमच्या म्हणजे पंचायत समितीचं का झेडपीचं झेडपीचं का पंचायत समिती पंचायत समितीचा आमचा जो बारोगण आहे ना, तर आमचे राजू अण्णा कारबळे त्यांची मिसेस इच्छुक आहे.
नाही नाही, विशेष असे दोन तीन लोकांची जे पंचायत समितीचं गण,
पुढे गोदऱ्याची जी सरपंच आहे अनिता रेंगडे ती इच्छुक आहे. खामगावची सरपंच आहे नीलम अजिंक्य घोलप ती इच्छुक आहे. अ, पुढे गेल्याच्या नंतर अ, उंडे खडक असेल, पुढे ते बाळू आप्पाच्या सुनाचं नाव ऐकलेलं आहे मी, असे दोन चार जण आहेत. त्याच्यात मेन अजिंक्य जे नीलम अजिंक्य घोलप आहे ती आणि आमचं राजू अण्णा कारबळ हे दोन नावं अग- अगदी प्रामुख्याने चर्चेत आहेत.
म्हणजे लढत अटीतटीची या दोन उमेदवारांमध्ये होऊ शकते.
सध्या तर ती दोन नावच दिसतात का ते प्रामुख्याने का ते उभे राहतील आणि निवडणुकीच्या अनुषंगाने अ, लोकांच्या समोर जातील.
मग या दोन उमेदवारांमध्ये कु- कुणाला जास्त पसंती मतदारांची मिळू शकते?
अ, आता ते मतदारांची पसंती आता शेवटी हे पूर्णपणे मी सांगू शकत नाही, कारण राजू अण्णा ह्या पाडळी ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे. अजिंक्य घोलपनी उपसरपंच म्हणून त्याच्या खामगावमध्ये काम पाहिले. हे दोघं पण तुल्यबळ आहेत त्याच्यामुळं, आणि दोघांचे पण मित्रपरिवार असतील ते एकच आहेत. आज अजिंक्य घोलपसुद्धा आमचा मित्र आहे आणि राजू अण्णा कारबळसुद्धा आमचे मित्र आहेत. दुसरं त्यांचे नातेसंबंधसुद्धा आहेत, आदिवासी भागामध्ये एकमेकाचे नातेसंबंध आहेत, त्याच्यामुळं पुढं काय होईल ते आता नाही सांगू शकत. अजिंक्य घोलपची मिसेस आज गावची लोकनियुक्त सरपंच आहे.
तेच नाहीत ना.
खामगावसारखं मोठं गाव आहे. आज तिचा निधी म- आता त्या गावात आमचे नातेवाईक आहेत, मी त्या गावात नेहमी जात असतो. अजिंक्य सुद्धा आमचा तसा नातेवाईकच आहे. आम्ही पाहिले ना विकासाचं त्यांनी तिथं उभं केलंय मोठं. खामगावमधला तो अ, त्यांचा तो वड्यावरचा ब्रिज असेल, रस्ते असतील, स्मशानभूमीचं असेल, बाकीचं त्यांचे सभागृह असतील, भरपूर कामं केलेत ना. ती स्वतः लोकनियुक्त सरपंच आहे, ती फिरते.
अहो हे प्रत्येक गावात कामं हे असतातच ना.
पण मी तो जो पूल आहे ना, तो जो साकव टाकलाय ना तो पहा आणि बाकीच्यांचं पहा, तुम्ही तुलना करा ना याची भाऊ, बाकीच्या गावांचा आणि यांचा.
वड्यावर पूल असतो, गावात स्मशानभूमी असते. अहो विषय काय चाललाय ऐका ना भाऊ, ठीक आहे ना, पण माझं काय म्हणायचंय का त्यांनी त्यांच्या गावामध्ये चांगलं काम केलं असेल म्हणून त्यांनी लोकांनी निवडून दिलंय.
हो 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 हो
मला सांगा का ह्या ज्या महिला आहेत, या कधी समाजामध्ये समजा गाव सोडून नाहीच आहे, अचानक का जनतेने त्यांना स्वीकारायचं?
नाही नाही आहे ना, नीलम नील नीलम अजिंक्य घोलप ही समाजात आहे, पहिल्यापासून आहे. आज तिचे अं, वडील मारुती डुबाजी वायर ते समाजात आहेत, तिचा पती अजिंक्य घोलप तो समाजात आहे, ती स्वतः ती स्वतः प्रत्येक कार्यक्रमात आहे समाजाच्या, कारण मी स्वतः पाहिलेले.
प्रत्येक कुणाच्या म्हणजे आता समाजात जाणं म्हणजे काय, कुणाच्या लग्नात गेली, कुणाच्या दसऱ्याला गेली म्हणून समाजात जाणं का, तर इतर बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा तिचा योगदान असतं. जे काही पेसाची त्यांची संघटना आहे सरपंचांची, त्याच्यात सुद्धा तिचं योगदान असतं. आणि समाजात कोणतंही काम निघालं तर नीलम अजिंक्य घोलप पुढं असलेली मी पाहिलेली आहे.
आता ठीक आहे, नीलम आणि घोलप, मी जे प्रश्न तुम्हाला क्रॉस विचारले उत्तर तुम्ही चांगल्या पद्धतीने दिली. मग आता हे जे कारबळ्यांचं, मग त्यांचं काय?
नाही नाही, ऐका, अं, राजू अण्णा कारबळे नाही पा, राजू अण्णा अं, कारबळांची मिसेस आहे ना, ही समाजामध्ये ठीक आहे बारो पुरती असेल, पण राजू अण्णा कारबळचं काम इथून पूर्ण गाडगरपर्यंत काम आहे.